नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी प्रथमतः मनपूर्वक स्वागत करत आहे. शिक्षण परिषदेसाठी प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं आणि ते सूत्रसंचालन साधं, सरळ, सोपे जर असेल तर सहजगत्या तुम्ही त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करू शकता. आणि असंच साधे, सोपे, सुबोध शिक्षण परिषदेचे सूत्रसंचालन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती, मार्गदर्शन करतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथमतः कार्यक्रमाचं स्वरूप. शिक्षण परिषदेत शिक्षकांना आपले अनुभव आणि कल्पना मांडण्याचे व्यासपीठ मिळते. नवे अध्यापन तंत्र, उपाययोजना आणि शिक्षण पद्धतींचा शोध घेण्याची संधी या माध्यमातून मिळत असते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन मिळते. शिक्षक आणि शाळांच्या समन्वयातूनच शैक्षणिक आव्हाने सोडवता येतात. शिक्षणाच्या सर्वसमावेशकतेसाठी आणि गुणवत्ता वाढीसाठी चर्चा होते. विविध शाळांतील उत्तम उपक्रम आणि आदर्श पद्धतींची देवाणघेवाण या माध्यमातून केली जाते. नवीन तंत्रज्ञानाचा आणि साधनांचा शिक्षणामध्ये प्रभावी वापर कसा करायचा यावर चर्चा होते. शाळा व्यवस्थापन सुधारण्यासाठी उपयुक्त सूचना देखील दिल्या जातात. शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी या माध्यमातून प्रेरणा आणि पाठबळ मिळते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकांना नवी दृष्टी आणि प्रेरणा मिळते. अशी आदर्श शिक्षण परिषद टिंबटिंब या ठिकाणी संपन्न होत आहे. मी टिंबटिंब यांच्या वतीनं उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. 1. ईशस्तवन. या प्रसंगी असं निवेदन करावं. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी शिक्षणाच्या उन्नतीसाठी एकत्र आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात देवाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आपण करतोय. देवाची स्तुती आपलं मन आणि बुद्धी खरं तर शुद्ध करेल, विचारांना नवी दिशा देईल असं ईशस्तवन या ठिकाणी सादर होतंय आणि ते पूर्ण झाल्यानंतर धन्यवाद असं सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी म्हणावं. 2. अध्यक्ष निवड. बंधू भगिनींनो, कोणत्याही कार्यक्रमाचा प्रमुख म्हणजे अध्यक्ष. त्यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रमाला दिशा मिळते आणि उद्दिष्ट देखील साध्य होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष टिंबटिंब हे निवडतील आणि टिंबटिंब हे अनुमोदन देतील. योग्य व्यक्तीच्या निवडीसाठी आपण एकमत होऊन या प्रसंगी निर्णय घेतोय. अध्यक्ष निवडीची प्रक्रिया पार पाडल्यानंतर अभिनंदन असं सूत्रसंचालकानं म्हणावं. आजचे अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची निवड करण्यात आलेली आहे. या निवडीबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत व हार्दिक अभिनंदन. 3. प्रतिमा पूजन. आता आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या आदर्श महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन या प्रसंगी करूया. टिंबटिंब यांच्या विनंतीला मान देत प्रतिमा पूजनासाठी निवडलेल्या व्यक्तींची नावे कृपया प्रतिमे जवळ त्या ठिकाणी प्रतिमा पूर्ण झाल्यानंतर सूत्रसंचालकाने धन्यवाद आणि आपल्या आदर्श महापुरुषांच्या विचारांवर चालत आपण शिक्षणाच्या विकासासाठी खरं तर प्रयत्नशील राहूया असं सूत्रसंचालकाने एक टेंटेटिव्ह निवेदन करावं. 4. स्वागत गीत. ज्या शाळेने आपले स्वागत गीत तयार केले आहे त्या शाळेतील विद्यार्थ्यांना आपले गीत सादर करण्यासाठी आमंत्रित करत आहे. या सुरेल गीतानं वातावरण अधिक पवित्र, प्रेरणादायी होईल. स्वागत गीतानंतर खूप सुंदर सादरीकरण आणि आपले स्वागत गीत ऐकून संपूर्ण सभागृह आनंदित झाले आहे आणि सूत्रसंचालकाने याप्रसंगी धन्यवाद असं या ठिकाणी म्हणावं. 5. सत्कार. मंडळी, सत्कार हा परंपरेचा आणि कृतज्ञतेचा एक भाग आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मला मनस्वी आनंद होतो आहे. तर सर्वप्रथम आपल्या अध्यक्षांचं स्वागत, सत्कार करणाऱ्या व्यक्तीचं नाव टिंबटिंब यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रत्येक सत्कारानंतर सूत्रसंचालकाने धन्यवाद असं म्हणावं. आपल्या मान्यवरांनी दिलेल्या योगदानाची आठवण कायम आमच्या मनात राहील. 6. प्रास्ताविक. आता या कार्यक्रमाची हेतूची आणि उद्दिष्टांची ओळख करून देण्यासाठी मला आमच्या प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी घेऊन यांना मी आमंत्रित करत आहे. प्रास्ताविक पूर्ण झाल्यानंतर धन्यवाद. आपल्या प्रभावी आणि विचारप्रवर्तक प्रास्ताविकानं या कार्यक्रमाला खरं तर एक उत्तम दिशा दिली आहे. 7. चर्चा. मंडळी, शिक्षण परिषद म्हटली की मुख्य आकर्षण म्हणजे चर्चासत्र. विविध शाळातील शिक्षकांनी आपल्या अनुभवाद्वारे एकमेकांना काहीतरी नवीन शिकवावे यासाठीच हे व्यासपीठ आहे. आपल्या चर्चेचा विषय आहे त्या विषयाचं नाव या ठिकाणी घेऊन तर सर्वप्रथम चर्चा करण्यासाठी पहिल्या वक्त्याचं नाव या ठिकाणी उल्लेखित करून त्यांना या प्रसंगी आमंत्रित करतोय. सर्व वक्त्यांची मते मांडून झाल्यानंतर धन्यवाद. या चर्चेने आपल्या शिक्षणाच्या विविध पैलूंवर विचार करण्यास प्रवृत्त केले आहे. 8. आभार. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेकांचे योगदान असते. या सर्वांचा आभार मानणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तर आभार प्रदर्शनासाठी मी आभार व्यक्त करणाऱ्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना विनंती करतो आणि आभार प्रदर्शनाच्या नंतर खूप छान पद्धतीनं आपल्याला आभार या ठिकाणी त्यांनी व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि शेवटी 9. समारोप. बंधू भगिनींनो, या शिक्षण परिषदेमध्ये झालेल्या चर्चेनं आणि सादरीकरणाने आपल्याला एक नवीन दृष्टिकोन दिला आहे. आपल्याकडून घेतलेल्या प्रेरणादायी विचारांचा उपयोग आपल्या शाळेच्या विकासासाठी नक्कीच होईल. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. तर आता आजच्या या प्रेरणादायी परिषदेचा समारोप करतोय. पुन्हा भेटूया नवीन संकल्प आणि नवीन जोमानं. सूत्रसंचालन करत असताना सूत्रसंचालकाच्या आवाजामध्ये उत्साह, आत्मविश्वास आणि सुसंवाद ठेवावा. प्रत्येक सत्रानंतर थोडीशी सहज विनोदबुद्धी जर या ठिकाणी वापरली तर कार्यक्रम मला वाटते अधिक अधिक जिवंत होईल. धन्यवाद. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्याद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि निवेदक विठ्ठल पवार हा सूत्रसंचालन घडवणारा महाराष्ट्रातला, या देशातला पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार तथा अँकर विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.